वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
वाळू चोरी करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी पकडला. महादापूरच्या नाल्यातून इवळेश्वरकडे वाळू भरून नेत असताना पोलिसांनी नाल्यातच रंगेहात पकडले. माहूर तालुक्यातील मौजे महादापूर येथील पैनगंगा नदीला जोडलेल्या नाल्यातून वाळू भरून ईश्वर वाळू भरून इवळेश्वरकडे नेण्याच्या तयारीत नदीपात्रात उभा असलेल्या ट्रॅक्टरला पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अनंत बोईनवाड यांच्यासह पोलिसांनी जाय मोक्यावर पकडून माहूरच्या पोलीस ठाण्यात आणून गुन्हा दाखल केल्याची घटना दिनांक बारा रोजी दुपारी दिनांक बारा रोजी सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी घडली आहे. पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अनन्य बोईनवाड, जमादार police Naik Prakash Gedam, police constable Prakash Khandade, police constable Sangharatna Sonsale police constable Sangharatna Sonsale, गोपनीय शाखेचे गजानन जाधव हे तपासकामी महादापूरवरून पुढे जात असताना त्यांना नाल्यातून वाळू भरून नेत असताना ट्रॅक्टर दिसल्याचे त्यांनी त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी ट्रॉली नाल्यातच सोडून ट्रॅक्टरचे मुंडके घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु पोलिसांनी त्याला रंगेहात पकडून माहूरच्या पोलीस ठाण्यात आणून जप्त करत गुन्हा दाखल केला. त्यामुळे वाळू तस्करात दहशत पसरली असून कुठल्याही प्रकारची चोरी खपवून घेणार नाही असा इशारा पोलीस निरीक्षक गणेश कराड यांनी दिला आहे. घटनेचा तपास पोलीस निरीक्षक गणेश कराड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप अनन्य बोईनवाड यांचेसह पोलीस करीत आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.